तुम्ही कधी उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून पाहिल्यात का हो? नाही ना? मग ही अप्रतिम अशी रेसिपी एकदा बघाच. खूप छान अशी रेसिपी आहे, जरासुद्धा तिखट न होणारी ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या की चवीला कमी तिखट असतात. इथे पाणी छान अगदी खळखळून असं उकळलेलं आहे. या उकळलेल्या पाण्यामध्ये या मिरच्या आपल्याला टाकायच्या आहेत आणि छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी या पोपटी मिरच्या वापरलेल्या आहेत, ज्या की चवीला कमी तिखट असतात. तुम्ही जास्त तिखटाच्या मिरच्या असतात ना, ज्या अगदी हिरव्या डार्क रंगाच्या असतात, त्यासुद्धा वापरू शकता. छान असं अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ना आपल्याला यावरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि या मिरच्या आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायच्या आहेत. यावरती ताट झाकून ठेवूया. एक 3 ते 4 मिनटं असंच ठेवूया. एक 4 मिनिटानंतर पहा यावरचं झाकण आपण काढूया. मिरच्या इथे पहा छान अगदी टमटमीत अशा फुगलेल्या आहेत, परंतु अजून पूर्णपणे व्यवस्थित शिजलेल्या नाहीत. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा एकदा यावरती झाकून 1-2 मिनिटाकरता मिरच्या शिजवून घेऊया. झाकण ठेवूया आणि 2 मिनिटानंतर यावरती झाकण काढूया. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या छान अशा शिजलेल्या आहेत. म्हणजे ज्या फुगलेल्या मिरच्या होत्या त्या अशा चपट्या झाल्या, म्हणजे समजायचं मिरची व्यवस्थित शिजलेली आहे. लगेचच गॅस बंद करून देऊयात आणि या मिरच्या या पाण्यामधून व्यवस्थित अशा निथळून साईडला काढून घेऊया. तर इथे ना आपण ही जी मिरची आहे ना ती देठासकटच उकळून शिजवून घेतलेली आहे. यामुळे काय होतं, आपल्या मिरचीमधला जो तिखटपणा असतो ना तो कमी होतो, त्यामुळे देठासोबतच मिरची शिजवून घ्यायची आहे. आता या मिरच्या जराशा अशा पसरवून ठेवू, म्हणजे व्यवस्थित थंड होतील. इथे पहा आपल्या मिरच्या आहेत ना अगदी व्यवस्थित अशा थंड झालेल्या आहेत. आता या मिरच्यांची आपण देठं काढून घेऊयात. पहा देठं अगदी सहजच असे निघतात. मिरची अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजेच मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. पहा इथे आपण सर्व मिरच्यांची देठं काढून घेतलेली आहेत. आता या मिरच्या अशा आपण जुळवून घेऊया आणि मधोमध अशा कट करून घ्यायच्या आहेत. याचे पहा असे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. सर्वच मिरच्या आपण कट करून घेऊ. तर ही रेसिपी अशी आहे ना, जरासुद्धा तिखट लागत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी 8 ते 10 दिवस आरामशीर टिकते. आता पहा इकडे आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे छान असे फुलू द्यायचे, तडतडू द्यायचे. त्यानंतर यामध्ये 7-8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत.
आणि सर्व छान तेलामध्ये परतून घेऊया. लसणामधील कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला असं परतवून घ्यायचं आहे. लसूण छान लालसर होईपर्यंत परतवून घेतलेला आहे. बघा, यामधला कच्चेपणा दूर झाला की आपल्याला यामध्ये जे शिजवून घेतलेल्या मिरच्या होत्या ना त्या घालायच्या आहेत. सर्व मिरच्या घालूया आणि छान एकजीव असं मिक्स करून घेऊया, परतवून घेऊया. तर इथं तुम्हाला जरासा अंदाज येतच असेल की आपण याचं काय बनवतोय. तर ही युनिक अशी रेसिपी आहे जी तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर बघा, सर्व छान एकजीव असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे, परतवून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. 1-2 मिनिट आपण ही मिरची छान अशी परतवून घेऊया. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे शेंगदाण्याचा कूट. जरासा जाडसर शेंगदाण्याचा कूट यासाठी वापरायचा, ज्यामुळे आपली रेसिपी अतिशय अप्रतिम आणि चविष्ट अशी होते. आता सर्व छान एकजीव असं मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं असंच परतून घेऊ. पाहू शकता, मस्त आपली चटपटीत अशी ही मिरची तयार झालेली आहे. याला तुम्ही मिरचीची भाजी म्हणू शकता किंवा मग मिरचीचा thecha सुद्धा म्हणू शकता. तुम्ही याला काय नाव द्याल तर मला कमेंटमध्ये नक्की सुचवा. चला लगेचच आता आपण ही मिरची काढून घेऊया. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत ही मिरची तुम्ही खाऊ शकता किंवा ही मिरचीची भाजी खाऊ शकता किंवा मग जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. नक्कीच तुम्ही 2 भाकरी जास्त खाल्ल्याशिवाय राहणारच नाही, इतकी अप्रतिम अशी याची चव लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे आठवडाभर तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. आता पहा, यावरती तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, ज्यामुळे याची चव आणखीनच भन्नाट लागेल. तर तुम्हाला ही रेसिपी जरा जरी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा. महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अशाच युनिक रेसिपीज आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे आणि कमेंट करून रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कळवायला अजिबातच विसरू नका. चला मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या एका नवीन युनिक अशा रेसिपीमध्ये. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात ना त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जाता जाता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बाय बाय.